तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो. जसं इतरां व्हिडिओमध्ये जसं करतो भावांनो त्याचप्रमाणे तुमचं स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल कोणत्या टॉपिकला केलेला आहे भावांनो, कारण की आपलं जे काही बॅनर असतं ना भावांनो ते तुम्हाला मी थंबनेल प्रोव्हाइड करतो. ते थंबनेल बघूनच तुम्ही व्हिडिओवरती क्लिक करत असाल किंवा मी व्हॉट्सअपला पाठवतोय ते तुम्ही बघत असाल किंवा तुमच्या जो नोटिफिकेशन येते ते तुमच्यावरती आहे भावांनो, लक्षात घ्या. फक्त माझा एवढा सांगायचा मुद्दा भावांनो, जे बॅनर डिझाईन मी आपण करतोय त्याचा व्हिडिओ भावांनो तुम्ही सर्व पूर्ण जण सर्वांनी बघा, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती भावांनो 17,000 मित्रपरिवार पूर्ण झालेले आहेत, 17K लक्षात घ्या. ओके, तर भावांनो 17,000 मित्रपरिवाराने जरा तरी एकदा तो व्हिडिओ भावांनो बघा कोणताही आगमन सोहळ्याचा, जेणेकरून पूर्ण 17K views येतील व्हिडिओला. ओके, 17K तर आहेत पण त्याच्यामध्ये सर्वच जण बघत नाही, लक्षात घ्या. ओके, ठराविक जण 1000 ते 500 जणच बघतात, कारण की त्यांनाच गरज आहे, बाकीच्यांना गरज नाही आहे, लक्षात घ्या. ज्यांना गरज असणार आहे तेच बघणार आहेत. पण माझा मुद्दा एवढाच आहे की भावना आपले 17,000 मित्र परिवार झाले, त्यांच्याबद्दल सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ओके, आजचा जो काही बॅनर असणार आहे भावना तुम्हाला माहिती असेल, गणेशोत्सव आता भावना आलेलाच आहे, तुम्हाला माहिती असेल. ओके, तर त्याचा आगमन सोहळा वगैरे सगळं असतो ना भावना आधी असतो, लक्षात घ्या. काही काही जणांचे लवकर असतात, काही काही जणांचे डेट असतात. ओके, डेट म्हणजे तारीख वगैरे काढलेली असते, लक्षात घ्या. तर त्यासाठी जर तुम्हाला ऑर्डर वगैरे घ्यायचे असतील, ऑर्डर करायचे असतील किंवा आपल्या क्रिएटिव्हिटी पण दाखवायचं असेल तर आपल्या चॅनलवरती म्हणून व्हिडिओ आलेले आहेत, नसेल पाहिले तर बघून घ्या असं सांगतोय मी. Okay, Pixel Lab user, mobile user plus Photoshop user. Okay, तुम्ही म्हणताय काय बडबडतोय खुळ्यासारखा. ओके, जे सांगायचं ना भावना ते सांगतोय पूर्ण क्लिअरमध्ये, कारण की आपल्या चॅनलवरती पूर्ण क्लिअरमध्ये आणि बोलून सांगितलेला असतो, त्यासाठी व्हिडिओ ऑन करा. ओके, कारण की मला बरेच फोन येतात, भाऊ पासवर्ड दिसत नाही. त्यांना काय सांगतो भावना मी, तुम्ही कान देऊन ऐकलं असेल तर नक्की पासवर्ड भेटेल तुम्हाला. ओके, हा माझा बोलण्याचा एक शब्द असतो जेव्हा तुम्ही फोन करून मला विचारता, लक्षात घ्या. ओके, म्हणून फोन करून विचारू नका, त्यांना पण वाईट वाटेल, कारण की मी कशा पद्धतीने बोलतो. कारण की भावना मी जर एवढा 1-2 तास जर बसून व्हिडिओ बनवत असेल आणि तुम्ही मला एक म्हणजे 5 मिनटं फोन करून जर विचारताय भाऊ पासवर्ड सांगणार, तर कसं सांगणार भाऊ पासवर्ड, का म्हणून सांगायचं पासवर्ड भाऊ, कारण की व्हिडिओमध्ये सांगितलेला असतो. तो बघा, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ शिका. व्हिडिओ भावून पासवर्ड घ्यायची पण गरज नाही. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला ना, काय काय स्टेप करतोय ना भावनो, त्याच्यावरती लक्ष दिलं ना, काहीच पासवर्डची गरज लागणार नाही, तुम्ही स्वतः डिझाईन करू शकता. आता बरेच सारे डिझायनर आहेत, मी नाव घेणार नाही, एकदा घेईन ज्यांची ज्यांची जे आपल्या डिझाईन बघून भावानो मला कमेंट करतात की भाऊ तुमच्या डिझाईन बघून मी आता ऑर्डर वगैरे घेतोय वगैरे, चांगल्या चांगल्या प्रकारच्या डिझाईन वगैरे करतोय. ओके, तर आता बघू शकता इथं स्टार्टिंग करणारे हे साईज, हे बॅनर असणारे भावानो 6 बाय 10चं बॅनर आहे, social media post plus printing साईजचं banner आहे. साईज बघू शकता आपण मोठी, म्हणजे जी प्रिंटिंगची साईज आहे ना तीच इथे घेतलेली आहे. बघू शकता 120 इंच आणि हाईट ठेवलेली आहे 72 इंच आणि रेझोल्युशन 50 ठेवलेलं आहे. ओकेवरती क्लिक करा आणि ही नॉर्मल आपली साईज आहे जी आपल्याला कस्टमरने दिली आहे. ओके, व्हाईट बॅकग्राऊंड आहे भावना आपण जरा क्रिएटिव्हिटीमध्ये केलेलं आहे. जास्त आपल्याला जो हायलाईट जो म्हणजे जे काही डेट वगैरे जे काही तारीख वगैरे असणार आहे ना ते हायलाईट करायचे म्हणून आपण व्हाईट, कारण की व्हाईटमध्ये ना भावना एकदम कडक बॅनर दिसतो, लक्षात घ्या. आणि जास्त काय कलरचं म्हणजे एकदम नॉर्मल कलरच आपण यूज केलेले आहेत. कलरची थेअरी वगैरे आपण पूर्ण या डिझाईनमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ओके, व्हिडिओमध्ये पासवर्ड असतो 3 स्टेपमध्ये, तो कुठे असतो त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ ऐका, मी जे सांगतोय ते बघा, कानाने ऐका, पासवर्ड भेटून जाईल. ज्यांना पासवर्ड घ्यायचा आहे पासवर्ड घ्या, ज्यांना पेडमध्ये घ्यायचे आहेत वेबसाईटवरती व्हिडिओ सॉरी वेबसाईटवरती पण टाकायला बनवू भेटत नाही, टाईम लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर हा असणार एक ब्रश. ओके, आता इथं बघू शकता हे झालेलं, आता हा ब्रश घेतलेला आहे, इथं तुम्हाला दिसत असेल. आता हा तुम्ही म्हणा भाऊ ब्रश कसा घेतला. ओके, तर ब्रश कसा घेतला ना भावानो, तुम्हाला आपलं यूट्यूब, आता तुम्ही यूट्यूबवरती तर व्हिडिओ बघताय. ओके, तर वरती सर्च करायचं भावानो how to download brushes for Photoshop. Okay, असं सर्च केलं तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओ येतील यूट्यूबवरती, ते व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये ब्रश असतात, ते ब्रश डाउनलोड करा. ब्रशचं पॅलेट तुम्हाला इथे दिसून येईल, बघू शकता हा ब्रश आहे, त्या ब्रशवरती राईट क्लिक करा, सेटिंगवरती जाऊन तुम्ही इथे बघू शकता इम्पोर्ट ब्रश वगैरे करून तुम्ही जे डाउनलोड केले असेल फाईलमध्ये जाऊन तुम्ही इथे काय करायचे आहेत, इम्पोर्ट करायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुमचं स्ट्रक्चर बनवून घ्यायचं आहे. ओके, एवढं झालं क्लिअर 72. ओके, त्याच्यानंतर आता पुढे जायचं. हा झालेला आपला एक ब्रश, आपण हा एवढा ब्रश घेतला आहे, त्या ब्रशमध्ये आपले गणपती बाप्पांचा फोटो इथे सेट करणार आहे. तुम्हाला इथं दिसत असेल, बघू शकता त्या ब्रशमध्ये आपण थोडं काय केलेलं आहे, एक JPG add केलेलं आहे. कंट्रोल जे मारतो, जे मारल्याच्या नंतर इथं वरती येईल, बघू शकता तुम्हाला दिसत असेल. ओके, बघू शकता हा जो काय असणार आहे एक ब्रश आहे नॉर्मल, म्हणजे कसं काय सांगू तुम्हाला आता मी. ओके, हा नॉर्मल बघू शकता तुम्हाला दिसतोय. हा एक काय असणार आहे एकदम कलर म्हणजे कलरफुलचा एक ब्रश आहे जो तुम्हाला पिंटरेस्टला भेटून जाईल. ओके, नाहीतर तुम्ही मला हा कुठून आला, ओके असा कसा काय डायरेक्ट आला, तर हा पिंटरेस्टला तुम्हाला भेटून जातील कलरफुल ब्रशेस, म्हणजे किंवा बी म्हणजे असं बॅकग्राऊंड वगैरे जर सर्च केलं ना तुम्हाला भेटतील. तर त्याला काय केलेलं आहे आपण नॉर्मल इथं काहीतरी कलर करून बघायचे, ओव्हरलेमध्ये सॉफ्ट लाईट हार्ड लाईट करून बघायचे आणि त्यांची ऑपोजिट मायनस करायची, मग तुम्हाला असा इफेक्ट दिसेल. ओके, जो आपण याला दिलेला आहे, बघू शकतो तुम्हाला दिसत असेल. आपण काय केलेलं आहे, क्लिपिंग मास्क केलेलं आहे. याला राईट क्लिक करा आणि क्लिपिंग मास्क केल्याच्यानंतर काय होईल, जो खाली जो पोर्शन आहे ना त्या पोर्शनलाच तो बसून जाईल, लक्षात घ्या. ओके, बघू शकता बसलेला आहे, लॉक मारलेला आहे, जेणेकरून आपल्याला मुवमेंटसाठी काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यानंतर ही लेन्स आहे, लेन्स आपण ॲड केले, तुम्हाला माहीत असेल. लेन्स नंतर इथे बघू शकता वरती येतो एक लाईन आहे, इथे बघू शकता आपण काय केले क्रिएटिव्हिटीसाठी एक आता लाईन बनवली आहे, जसं की वरती तुम्हाला माहीत असेल तोरण वगैरे जसं असतं त्या प्रकारचे आपण इथे काय केलेलं आहे लाईन बनवलेली आहे. हे तुम्हाला कोण सांगत नाही भाऊ, फक्त व्हिडिओ असं दाखवतात, इकडून इकडून घेतात, इथून असं लावतात. ओके, टायपिंग वगैरे करतात, त्याच्यानंतर साईज वगैरे काहीतरी टाकतील, कलर वगैरे घेतील, पण तुम्हाला हे जे मी सांगतोय ना काय घेतलेलं आहे कुठून घेतलेलं आहे हे नाही सांगणार तुम्हाला कोण, लक्षात घ्या. ओके, ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटेल, पण त्यासाठी तुम्हाला कान देऊन व लक्ष देऊन बघायला लागेल व्हिडिओ. ओके, त्याच्यानंतर आता पुढे यायचं, इथं बघू शकता हे असणार आहे आपण क्रिएटिव्हिटी. आता ह्या व्हाईट जे तुम्हाला लिहायचं आहे ना पूर्ण ह्या व्हाईट पोर्शनवरतीच लिहायचं आहे, लक्षात घ्या. तुम्ही प्रिंटिंगचं बॅनर शिकताय, लक्षात घ्या, प्रिंटिंगचं बॅनर तुम्ही करू शकता, पिक्सल लॅबमधून पण तुम्ही प्रिंट काढू शकता, लक्षात घ्या. असं नाही की पिक्सल लॅबमधून प्रिंट निघत नाही भाऊ, मी फोटोशॉपवरती यायच्या आधी पिक्सल लॅबवरती काम केलेलं आहे, लक्षात घ्या, त्याच्यानंतरच फोटोशॉपवरती आलेलो आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता वरती आपण काय नाव लिहिलेलं आहे, जसं की गणेश मंडळाचं जर नाव असेल, हा फॉन्ट आहे इन्फिनिटीचा फॉन्ट आहे, लक्षात घ्या. तुमच्याजवळ जर फॉन्ट नसतील तर तुम्ही फॉन्ट पेड आहेत परचेस करा आणि तुम्ही यामध्ये चेंजेस वगैरे करू शकता. किंवा सिम्पल तुमच्याजवळ फॉन्ट नसतील डिलीट करून टाका, हे फॉन्ट डिलीट करायचं आणि तुमच्याजवळ जो फॉन्ट असेल त्याच्यामध्ये इथे ॲड करायचं. ओके, लक्षात घ्यायचं, डायरेक्ट रिप्लेसमेंट करायचं दुसऱ्या फॉन्टला. ओके, DJ font वगैरे जर असतील त्याच्यामध्ये रिप्लेस करून घ्यायचं. ओके, इथं बघू शकता आपण शायरी लिहिली आहे श्री गणेश. ह्याचं काय असणार आहे भावना, हे जे मी लिहितो ना त्याला मी कंट्रोल जे करतो, कंट्रोल जेने काय होतं माहिती, डुप्लिकेट होत जातं, लक्षात घ्या. डुप्लिकेट काय होतं भावना, तर त्याच्यानंतर हे जे सर्व आहे ना टेक्स्ट कुठे पण जातात, खाली वर, त्यांची काय म्हणजे मायनिंग नसते, म्हणजे काय एकदम सेट नसतं की इथेच येणार आहे. ओके, इथे बघू शकता आपल्या आता लाडके बाप्पा त्यांचं आपण काय केलेलं आहे इथे ॲड केलेलं आहे, कारण की आपलं बॅकग्राऊंड आहे ना भावना पूर्ण जे बॅनर रिकामी दिसत होतं. ओके, तर रिकामी दिसत होतं तेव्हा आपण सेट करून घेतले, थोडं गणपती बाप्पांचा फोटो वगैरे कटिंग करून घेतला. जर तुम्हाला कटिंग वगैरे दाखवत बसलो ना तर एक तासाच्या वरती जाईल, लक्षात घ्या, कारण की कटिंग करण्यासाठी खूप वेळ जातो भावना. ओके, टोटली पूर्ण एक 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 पार्ट कटिंग करायचे असतात, जे तुम्हाला क्लासमध्ये शिकवण्यासारखं भावनो आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता श्री गणेश प्रतिष्ठान. ओके, हा फॉन्ट आहे तो इन्फिनिटचा फॉन्ट आहे जो तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. कुठे भेटणार आहे तुम्हाला, डिझाईनमध्येच भेटणार आहे. ओके, चेंजेस करावे लागेल जर नसेल तर फॉन्टसाठीच. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता दुसरा पासवर्ड असणार आहे भावानो 50 50. ओके, त्याच्यानंतर पुढे जाऊया. इथे बघू शकता मीरा भाईंदरचा इच्छापूर्ती. ओके, बघू शकता स्ट्रोक दिलेला आहे, ग्रेडियंट ओव्हरले आणि ड्रॉप शॅडो, टोटली एवढंच आहेत इफेक्ट. प्लस खाली आपण नॉर्मल जसं लिहितो तुम्हाला माहिती असेल, पिक्सल लॅबला तुम्ही डायरेक्ट जाणार, ॲड करणार, PLP file add होणार. त्याच्यानंतर तुम्ही मला मेसेज करणार, भाऊ प्रॉब्लेम येतो आहे. ओके, प्रॉब्लेम येतो तो काय म्हणू, प्रॉब्लेमवरती सोल्युशन आहे. जो पिक्सल लॅबचा जो एपिक आहे भाऊ त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये आणि तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये जो मी वापरतो आहे, लक्षात घ्या, त्याच्यामध्ये व्हर्जनचा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे थोडं ग्लिचसारखा प्रॉब्लेम होतो, लक्षात घ्या. ओके, तर इथे बघू शकता पुढे जायचं. त्याच्यानंतर इथे आपण डायरेक्ट स्थळ वगैरे ते ॲड केले. बघू शकता जास्त काहीच लिहिलेलं नाही. श्री गणेश प्रतिष्ठान मीरा भाईंदरचा इच्छापूर्ती हे त्यांचं टायटल झालं. श्री हे त्यांचं काय असणार आहे पूर्ण मार्ग म्हणजे जे काही स्थळ, ओके, लोकेशन असणार आहे ते आपण इथे ॲड केले. खाली लाईन वगैरे ॲड केलेले आहेत. सर्व फोटोशॉपमध्येच आहे, कुठूनही मटेरियल आपण कुठून बाहेरून काय ॲड केलेलं नाही आहे. जे ॲड केलेलं आहे तुम्हाला इथे स्टार्टिंगला मी दाखवलेलं आहे. लाडके गणपती बाप्पांचा फोटो वगैरे बॅकग्राऊंड इथे 23 ऑगस्ट जी काही एकच फॉन्टमध्ये बघू शकता, नॉर्मल कलर सिम्पल कलरमध्ये आहे. तुम्ही पूर्ण एडिटेबल PSD file घेऊ शकता, PLP file घेऊ शकता. ओके, आता बघू शकता, आता पुढे दाखवतो. हे एवढं सर्व झालेलं आहे. तुम्हाला आता काय वाटते, एकदम ओपनली वाटते ना. त्याच्यानंतर आपण थोडा इथे ब्रश आहे, आपण ब्रश नाही सॉरी काय बोलू शकतो याला, फ्लॅग आहे. ओके, तर हा फ्लॅग इथून आपण ॲड केला आहे. बघू शकता थोडी क्रिएटिव्हिटी आले. हे कधी यूज होतं म्हणून जेव्हा पूर्ण तुम्ही डिझाईन बनवता त्याच्यानंतर तुम्हाला समजतं की ह्यामध्ये अजून क्रिएटिव्हिटी करायला पाहिजे. पण कस्टमरनी तुम्हाला टाईम दिला पाहिजे. लक्षात घ्या की आम्हाला घाई नाही आहे. ओके, म्हणजे असं घाई नाही म्हणजे घाई घाई म्हणजे करून देतं असं नाही भावांनो. ओके, जरा वेळ द्यावा लागतो. त्याच्यानंतर बघू शकता असं क्रिएटिव्हिटी बॅनर तुम्ही बनवू शकता. व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड आहे ना, मी सांगतो इथे बघू शकता. मी काय केलं भावांनो, आता कस्टमरला पाठवल्याच्या नंतर पण थोडी क्रिएटिव्हिटी केले, कस्टमरला सांगितलेलं आहे. ओके, लक्षात घ्या. बघू शकता हे सर्व मी नॉर्मल पहिलं केलेलं आहे, त्याच्यानंतर लेन्स वगैरे ॲड केले. ओके, आपला जो वॉटरमार्क लोगो वगैरे जो काय आहे तो येथे ॲड केलेला आहे. तुम्ही जर पाहिजे असेल तुम्ही जाऊन चेक करू शकता. ओके, जर तुम्ही कोणत्या लोकेशनमधून जर बघत असाल तर तुम्ही बाबांनो तुमचं नाव वगैरे जे काय असेल ना तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका. कुठे टाकणार भावांनो, इन्स्टाला टाका, कारण की मी यूट्यूबला बंद करून ठेवतो, कारण की तुम्ही पासवर्ड कमेंट बॉक्समध्ये टाकता. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. श्री गणेश प्रतिष्ठान मीरा भाईंदरचा इच्छापूर्ती भावांनो आपल्याला एक बॅनर आलं होतं, ते आपण बॅनर रेडी केलेले तुम्हाला इथं दिसत असेल. जे कोणी असतील त्यांनी नक्कीच जाऊन बघू शकता तुमच्या एरियामध्ये जर असेल तर. ओके, तर म्हणून तिसरा पासवर्ड आहे, जाता जाता सांगून जातो भावांनो 23. ओके, चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये. अशा प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी, नवीन नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनल भावांनो जसं जसं वेळ भेटत जाईल तर तसे व्हिडिओ येत जातील. धन्यवाद.